मित्रांनो, सुमारे 2500 वर्षापूर्वी गौतम बुद्धांनी आपले पहिले प्रवचन सारनाथ येथे दिले होते. त्या प्रवचनामध्ये आपल्या 5 भिक्षूंना त्यांनी आर्यसत्य सांगितली होती, चार आर्यसत्ये. आणि ती जे चार आर्यसत्ये आहेत तीच समोर जाऊन बौद्ध धर्माच्या पाया मानला गेला. पहिले आर्यसत्य आहे दुःख. जगात दुःख आहे. दुःख म्हणजे जन्म हे दुःख आहे, वृद्धत्व हे दुःख आहे, मृत्यू हे दुःख आहे आणि रोग हे सुद्धा दुःख आहे. आपण बघत असतो की बाळ जन्माला येते तर ती जी अवस्था आहे ते एक बंदिस्त अवस्था आहे आणि तो बाळ जेव्हा जन्माला येते तो सुद्धा एक म्हणजे रडत रडत येते. तर ती जी आपण सारांश रूपाने जर बघितलं त्या पूर्ण अवस्थेला तर एक दुःखमय अवस्था आहे. ठीक आहे, तर जन्म हे दुःख आहे. तशाच प्रकारे वृद्धत्व आपण पाहत असतो की वृद्ध जो काळ असतो वृद्धत्वाच्या त्या काळामध्ये पुष्कळच्या शरीरामध्ये व्याधी येत असतात. आपली जी एक क्षमता असते, रोगप्रतिकारक क्षमता, ती कमी होत असते. आपल्या शरीराला जे त्वचा आहे तिच्यामध्ये झुर्री पण येत असते. जी सहनशीलता असते किंवा जी आपल्या म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता ती कमी होत असते. तशाच प्रकारे आपल्याला जास्ती कामं होत नसतात. तर ही जी वृद्धापकाळाची जी अवस्था आहे तीसुद्धा एक दुःखाची अवस्था आहे. आणि ते तशाच प्रकारे रोग, ज्याला आपण व्याधी म्हणतो, आपण पाहत असतो जन्माला आल्यापासून आपल्या आयुष्यामध्ये रोग हे चालतच असतात. कालांतराने आपल्या जीवनामध्ये कोणती ना कोणती बिमारी आपल्याला होत असते. आपण आता काही अगोदरच आपण बघितलं आहे की कोरोनासारखी परिस्थिती आली होती. ठीक आहे, पुष्कळशा लोकांनी आपले स्वकीयांना गमावले आणि त्याच्या काळानुसार सुद्धा आपण बघत असतो की पुष्कळशा रोग आहेत, जसं की प्लेगची बिमारी अगोदर होती, कालांतराने कॉलरा झाली, त्याच्यानंतर कॅन्सर आणि असे पुष्कळ सारे जे बिमारी आहेत, ह्या सर्व गोष्टी जर बघितला तर रोग जीवनाच्या एक आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्या गोष्टी लागू आहेत जी आपल्याला दुःख देत असतात. तर रोग हे सुद्धा काही एक दुःखच आहे. मृत्यू जर आपण बघितले तर मृत्यूलासुद्धा ती आपल्या कर्माचाच परिणाम असते.
तर मृत्यू हे सुद्धा एक दुःख आहे. आपण पाहत असतो की आपल्या जीवनामध्ये आपण जे कर्म करत असतो ते कर्म आपल्याला आपण जेव्हा मृत्यू होताना त्या दिवशी आपल्याला त्याच्या त्या काळामध्ये आपल्याला समजू येते की आपण काय केले आहे बा, आपलं जीवन कशा पद्धतीने जगलं आहे, आपण आपल्या जीवनात जर आपण सार्थक उद्दिष्टानुसार आपण जर जगलं तर तेव्हा आपल्याला त्या गोष्टीचे परिणाम आपल्याला माहीत होते. ठीक आहे. तर मृत्यू हे सुद्धा एक दुःखाचीच अवस्था आहे. ठीक आहे. जर आपण आपले चांगले कर्म केले आणि चांगल्या उद्दिष्टांना अनुसरून धम्माचे पालन करून जर आपण कार्य करत आहोत, आपण जीवन जगत आहोत, तर त्या वेळेला आपल्याला मुक्ती मिळू शकते. तर जन्म हे दुःख आहे, वृद्धत्व हे दुःख आहे, रोग हे दुःख आहे, मृत्यू हे दुःख आहे. तशाच प्रकारे अप्रिय व्यक्तीच्या वस्तूंच्या आपल्या जीवनामध्ये समावेश आपण पाहत असतो की आपल्याला आपल्या जीवनामध्ये कधी त्या गोष्टी अशा घडतात की काही अप्रिय व्यक्तींच्या आपल्या जीवनामध्ये समावेश होतो, आपल्या अप्रिय वस्तू आपल्या जवळ येतात, तर त्यांचे जे जवळ येणे ती आपल्याला कष्टदायक असते. तर ही जी प्रवृत्ती आहे ही दुःखदायक आहे. तशाच प्रकारे जे आपले प्रिय व्यक्ती आहेत, जे आपण ज्यांना प्रेम करतो, माया लावत असतो, ठीक आहे, ते सुद्धा आपल्या जीवनामध्ये आले तर ते एक ना एक दिवस, सत्यता हे आहे की ते एक ना एक दिवस आपल्याला त्यांच्यापासून वियोग होणारच आहे. तर वियोगाची जी अवस्था आहे ती सुद्धा दुःख आहे. जन्म दुःख, वृद्धत्व काळ दुःख, रोग दुःख, मृत्यू दुःख, अप्रिय व्यक्तींचा संयोग, प्रिय व्यक्तींचा वियोग हे दुःख आहे. तशाच प्रकारे आपण पाहत असतो आपल्या जीवनामध्ये की आवश्यक वस्तूची आपल्याकडे अप्राप्ती होत असते आणि अनावश्यक वस्तू आपल्याकडे येत असतात. आवश्यक वस्तूची अप्राप्ती आणि अनावश्यक वस्तूची प्राप्ती, तर हे सर्व जे दैनंदिन जीवनामध्ये आपल्या घडत असतात या गोष्टीवरून आपल्याला दिसतं की जगात दुःख आहे. ठीक आहे, हे पहिले आर्यसत्य. आणि दुसरे आर्यसत्य आहे की दुःखाला कारण आहे. दुःखाला कारण आहे. तर दुःखाला कारण म्हटलं की आपण पाहत असतो की समजा एका व्यक्तीला फार उत्कट तीव्र इच्छा आहे, तो आपला संकल्प साधण्याकरिता भरघोस असे प्रयत्न करून राहिला आहे, पूर्ण आपली त्याची तीव्र इच्छा आहे ती व्यक्ती ती हासिल करण्याकरता कोणती गोष्ट. तर पहा, तो जो प्रयत्न करत असतो तर त्याची जी उत्कट क्षमता आहे तो ती लावत असतो. पण ते लावत असताना अचानक तो जर समजून झाला की तो बीमार पडला, आजारी झाला आणि त्या कारण आजारी झाला कारणास्तव तो ती गोष्ट वस्तू ती प्राप्त करू नाही शकला, तर तेच त्याच्यामध्ये दुःख येत असते. तर ही जी उत्कट तीव्र इच्छा आहे ही दुःखाचे कारण आहे. तर गौतम बुद्धांनी ज्याप्रमाणे आपल्याला मध्यम मार्ग सांगितलेला आहे त्याचे जर आपण संयमाने आणि सही उद्दिष्टाने चा वापर करून मध्यम मार्गाचा स्वीकार करून जर आपण प्रगतीसाठी धावपळ करत राहिलो तर आपले उद्दिष्ट पूर्ण होऊ शकतात. तर पहिला आर्यसत्य आपलावाला आहे जगात दुःख आहे. दुसरा आर्यसत्य सांगितलं आहे दुःखाला कारण आहे. तर ही जी दुःखाला उत्कट तीव्र इच्छा असते ज्याला आपण तृष्णा म्हणतो, तृष्णा हव्यासा, कोणत्या गोष्टी प्राप्त करण्याकरता उत्कट तीव्र इच्छा, तर हे दुसरे आर्यसत्य सांगितले आहे दुःखाला कारण आहे. कारण की कोणतीही गोष्ट ही विनाकारण घडत नसते, त्या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण लपलेले असते. जे कारण आपल्याला काही अविद्याचे कारण असते, काही आपल्यामध्ये संभ्रम अवस्था असतात, जेणेकरून आपण ती जी संभ्रमणावस्था दूर केली आणि जर विद्या ग्रहण केले तर ती जी अविद्या आहे ती नाहीसे होईल, ती दूर होईल. ठीक आहे. तर पहिले आर्यसत्य आहे जगात दुःख आहे, दुसरं आर्यसत्य आहे दुःखाला कारण आहे. ठीक आहे, दुःखाला कारण आहे तृष्णा हव्यासा. आणि तिसरे आर्यसत्य आहे दुःखाचे निवारण आहे. दुःखाचे निवारण आहे. तर दुःखाचे निवारण आहे म्हणजे म्हटलं म्हणजे की जी आपली उत्कट तीव्र इच्छा आहे, तृष्णा आहे, हव्यास आहे, त्याला जर आपण नियंत्रित केले, तर आपले जे दुःख आहे ते दूर होईल. तर दुःखाला कारण आहे पण दुःखाचे निवारणसुद्धा आहे. तर तिसरे आर्यसत्य आहे दुःखाचे निवारण आहे, तृष्णाला नियंत्रित करणे. आता जर आपण बघितलं तर जे तृष्णा आहे, जे हव्यास आहे, तीव्र इच्छा, उत्कट तीव्र इच्छा, तर हे नियंत्रित करणे काही साधे साधे कार्य नाही आहे. त्याकरिता गौतम बुद्धांनी मध्यम मार्ग सांगितला आहे. अष्टांगिक मार्गाच्या आपल्याला सर्वांना त्याचे उपदेश दिलेला आहे. ठीक आहे. पहिले आर्यसत्य जगात दुःख आहे, दुसरे आर्यसत्य दुःखाला कारण आहे आणि तिसरे आर्यसत्य दुःखाचे निवारण आहे आणि चौथे आर्यसत्य दुःखाला जे निवारण्याकरिता जो मार्ग सांगितलेला आहे तो आहे अष्टांगिक मार्ग. जर आपण अष्टांगिक मार्गाचे पालन केले, मार्शाला अष्टांगिक मार्ग ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलेला आहे त्याच्या अनुसरून जर आपण कार्य केले तर आपण आपल्या जीवनाच्या उद्दिष्टांना प्राप्त करू शकतो, जीवनामध्ये आपल्याला मुक्ती मिळू शकते.
ठीक आहे. तर पहिले आर्यसत्य आहे जगात दुःख आहे. दुसरे आर्यसत्य दुःखाला कारण आहे. तिसरे आर्यसत्य दुःखाचे निराकरण आहे, दुःख निवारण आहे. आणि दुःखाचे निवारण करण्याकरिता जे अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे ते चौथे आर्यसत्य आहे अष्टांगिक मार्ग, की ते दुःखाच्या निवारणाकरता जो मार्ग गौतम बुद्धांनी दिलेला आहे तो आहे मध्यम मार्ग, अष्टांगिक मार्ग. ज्या पद्धतीने आपण जर त्याचे आपल्या जीवनामध्ये त्या धम्माच्या, त्या नीतीच्या अवलंबन अनुपालन केले तर आपल्याला दुःखापासून मुक्ती मिळू शकते. तर ते अष्टांगिक मार्ग काय आहेत? चौथे आर्यसत्य आहेत ज्याच्यावर आपल्याला अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे. त्याच्यातला पहिला आहे सम्यक दृष्टी, दुसरा आहे सम्यक संकल्प, तिसरा आहे सम्यक वाणी, चौथा आहे सम्यक कर्मांत, पाचवा आहे सम्यक आजीविका, सहावा आहे सम्यक व्यायाम, सातवा आहे सम्यक स्मृती आणि आठवा आहे सम्यक समाधी. हे जे अष्टांगिक मार्ग दिलेले आहेत या अष्टांगिक मार्गाच्या आपण जर आपल्या जीवनामध्ये अनुपालन केले तर ह्या जे जीवनामध्ये जर आपण बघितलं, ज्या सुरुवातीला आपण पाहिला की जे दुःख आहेत ते दुःख दूर करण्याकरिता आपल्याला योग्य रस्ता मिळते. गौतम बुद्धांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मी एक मार्गदर्शक आहे, तुम्हाला मुक्तिदाता नाही, पण तुम्ही जर माझ्या ह्या मार्गानुसार आपण जर नीतीचा अवलंब केला, अनुपालन केले तर तुम्हाला मुक्ती मिळू शकते, जीवनातून तुमचे दुःख दूर होऊ शकते. ठीक आहे. तर सर्वात अगोदर जसं ज्या प्रकारे सांगितलं आहे त्यांनी सम्यक दृष्टी, तर सम्यक दृष्टी म्हणजे काय? बघा, आपण जी बघत असतो, जे पाहतो तेच खरं राहते का? नाही. जग हे एक बंदीशाळा आहे, सर्व अंधकारमय आहे आणि त्याचे कारण आहे अविद्या, संभ्रमावस्था. जर आपण विद्या ग्रहण केली तर जी अविद्या आहे तिचा नाश होतो, भ्रम संभ्रम जी जी अवस्था आहे ती दूर होते. म्हणून गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की सम्यक दृष्टी मतलब अविद्येचा नाश, विद्या आत्मसात करा जेणेकरून जी अविद्या आहे, जे संभ्रमाची अवस्था आहे ती दूर होईल. तर सम्यक दृष्टी हा अष्टांगिक मार्गातला पहिला आहे. दुसरा आहे सम्यक संकल्प. आपले जे ध्येय असतात, आपल्या ज्या आशा असतात, आपल्या ज्या आकांक्षा असतात त्या कल्याणकारी असायला हव्यात, त्या अकल्याणकारी नसायला हवे. आपले जे ध्येय, आपले जे आशा आकांक्षा, आपली जे प्राप्ती जे सही उद्दिष्टानुसार सत्याला आत्मसात, सत्याला समर्पित जर असेल तर आपले ध्येयसुद्धा योग्य कल्याणकारी राहतील. तर आपले ध्येय, आपल्या आशा, आपल्या आकांक्षा ह्या कल्याणकारी असायला हव्यात.
तिसरे अष्टांगिक मार्ग सांगितले आहे की सम्यक वाणी, ज्याला आपण सम्यक वाचासुद्धा म्हणतो. सम्यक वाचाचा अर्थ की सत्यच कथन करणे, असत्य कथन न करणे, अभद्र कथन न करणे, कठोर वाणीचा वापर न करणे, सत्य कथन करणे. आपण पाहत असतो जीवनामध्ये की पुष्कळसे लोक आहेत की ते एकमेकावरती द्वेष निर्माण करत असतात, स्वतः ज्ञान अर्जित करत नाही, स्वतः सत्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचू शकत नाही, पण दुसऱ्यांना दुसऱ्यांच्या पाठीमागे काहीतरी म्हणजे त्यांचेवाले विचार असतात जे फैलवीत असतात, असत्य विचार फैलवत असतात. तर जे आपले जे कर्म आहे ते सत्याला अनुसरून राहायला हवे. असत्य कथन न करणे, अभद्र कथन न करणे याचा अर्थ हेच आहे की आपल्या जीवनामध्ये आपण सत्याला अनुसरून कार्य करायला हवे आणि असत्य कथन न करणे, कठोर टिप्पणी न करणे, जे सत्याच्या मार्गाने करणे. आता समजून चला की कोणी जर व्यक्ती आहे की ज्याला तो श्रीमंत आहे, मोठा आहे, ठीक आहे, पण काही त्याच्या हाताने चुका होत असतात, तर आपण त्यांना भ्यायचं का? नाही. तर सत्याला अनुसरून ज्या गोष्टी आहेत ते कोणाला न भीता आपण सत्याचा मार्ग स्वीकारला पाहिजे. जी आपली जी वाणी आहे सत्याला अनुसरून राहायला हवी, त्याच्यामध्ये भीती नाही असायला हवी, आपल्यामध्ये एक निर्भीडपणा असायला हवा. जो व्यक्ती सत्याच्या मार्गावर राहतो तो निर्भीडसुद्धा राहतो, त्याला कोणाची भीती नसते. तर आपले कार्य जे असतात सत्याला अनुसरून राहायला हवे आणि आपली जी वाणी आहे ती वाणीसुद्धा सत्याला समर्पित राहायला हवी. सम्यक वाणी. चौथे अष्टांगिक मार्ग आहे सम्यक कर्मांत. आपले जे कर्म आहेत ते कर्म आपल्या मूलभूत नियमांशी सामंजस्य राखून राहायला पाहिजे. समजा दुसऱ्यांच्या अधिकाराची जाणीव असलेले आपले कर्म असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला समजून चला की कोणती गोष्ट आवडत नाही आणि तीच गोष्ट जर आपण दुसऱ्यावरती करू तर ते सुद्धा आपले कर्म योग्य नाही. आपले कर्म हे दुसऱ्यांच्या अधिकारांच्या आणि आदर करूनच केले पाहिजे. आपले जे मूलभूत नियम आहेत, मूलभूत नियमांशी जाणीव असून केलेले कार्य हे सम्यक कर्म.
पाचवा आहे सम्यक आजीविका. सम्यक आजीविका बघा, सम्यक आजीविका म्हणजे का आपला उदरनिर्वाह चालू, मनुष्य आपला उदरनिर्वाह चालू करण्याकरिता उदरनिर्वाहाचे जे आयुष्य समर्पित असते आपल्या जीवनाच्या वाटचालीमध्ये, जेणेकरून आपण आपल्या गरजा भागवीत असतो. तर ही जी आपली आजीविका आहे ही आजीविकासुद्धा कल्याणकारी असायला हवी. श्रेष्ठ किंवा अश्रेष्ठ, अकुशल, जे एक कल्याणकारी असते आजीविका, एक असते अकल्याणकारी. कल्याणकारीचा अर्थ जी आपण जे आजीविका करत असतो त्या आजीविकेमुळे कोणाचे नुकसान होत नाही, कुणाच्याही हिंसा होत नाही, दुसऱ्यावरती हिंसा होत नाही. तर आपली आजीविका ही श्रेष्ठ असायला हवी, कल्याणकारी असायला हवी. आपली जी आजीविका आहे ही समजून चला की आपल्या आजीविकेमुळे जर कोणावरती त्याच्यावाला वाईट परिणाम होत आहे तर ती आजीविका नसायला हवी, ती श्रेष्ठ कल्याण श्रेष्ठ नसते. आपली आजीविका ही कल्याणकारी असायला हवी, म्हणजे समाजाला, प्राणीरूपांना ही सुद्धा पर्यावरणाला अनुकूल असायला हवी. जर आपण ह्या गोष्टी जर केल्या तरच आपले कर्म योग्य राहील असे आपण म्हणू शकतो. कारण की ज्या गोष्टी पर्यावरणाला पूरक नाही आहेत, ज्या गोष्टी कुणा मनुष्याला, प्राणीला त्यांचे मन दुखवत असेल तर ते कर्म योग्य नाहीत. आणि तेच मग आपले आजीविका जी आहे ती आजीविकासुद्धा योग्य होणार नाही. ठीक आहे, तर आपल्या ह्या गोष्टी सर्व गोष्टी एकमेकाशी निगडीत असतात. म्हणून आपली आजीविका ही सत्याला अनुसरून असायला हवी. सत्य म्हणजे आपले कर्म हे आपले कर्म हे पर्यावरणाला अनुकूल, मनुष्याच्या मूलभूत नियमाशी निगडीत, ह्या यांना सामंजस्य राखून असायला हवे. म्हणून त्याच्यावर निगडीतच आहे सम्यक आजीविका. ही आपली आजीविका ही श्रेष्ठ कल्याणकारी असायला हवी. सहावे आहे सम्यक व्यायाम. तर सम्यक व्यायामाचा अर्थ आहे की आपल्या मनाला अनुसरून जे व्यायाम, मनाला अनुसरून व्यायाम, मनाला अनुसरून म्हटलं म्हणजे की आपल्या मनामध्ये, आपल्या चित्तामध्ये वाईट आणि चांगले ह्या दोन्ही गोष्टीचे मिश्रण असते. आपल्याला ठरवणे आवश्यक की आपल्याला मार्ग कोणता निवडायचा आहे. सम्यक व्यायाम. तर अष्टांगिक मार्गानुसार जी गौतम बुद्धाने आतापर्यंत जे तुम्हाला मार्ग घटक सांगितले आहेत त्याच्यामध्ये अकुशल घटकांना दूर करणे, ज्या गोष्टी आहेत आपल्या अष्टांगिक मार्गाला अनुसरून जे आपल्याला प्रेरित करीत असतात त्याला आत्मसात करणे, आणि ज्या प्रेरित करीत नाहीत, जे आपल्याला वाईट वळणाकडे घेऊन जातात त्याला दूर करणे, त्याचा तिरस्कार करणे, ते आपल्या मनातून दूर करणे आणि आपल्या चित्ताला, मनाला एकाग्रित ठेवून चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्याला जवळ करणे. ठीक आहे.
तर आपल्या मनाला आपण योग्य तरीकेने आपण अष्टांगिक मार्गानुसार चालत असतो. म्हणजे अष्टांगिक मार्गाला अनुसरून ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या असतात. अष्टांगिक मार्गाला अनुसरून ज्या गोष्टी मनामध्ये येत असतात, भिडत असतात, आपल्या मनाला विरोध निर्माण करीत असतात, त्याला दूर करायच्या असतात. ठीक आहे, तर हे आहेत सम्यक व्यायाम. सातवे आहे सम्यक स्मृती. सम्यक स्मृतीचा अर्थ होतो की मनाची जी जर अवस्था आहे, ही मनाची जी अवस्था आहे ते निरंतर जागृत राहायला हवी. मनाच्या या अवस्थेवरती अकुशल वासना ही हवी नसायला हवी. आपण पाहत असतो की आपल्या मनावरती पुष्कळशा वाईट गोष्टीचा परिणाम होत असते. ती वाईट गोष्टीचा परिणाम नसण्याकरिता आपल्याला विद्या ग्रहण करणे आवश्यक आहे आणि त्यासोबतच आपली जागृत राहणं, आपली चित्ताची मनाची अवस्था ती जागृत राहायला हवी. आपले जर निरंतर जागरूकता आपण नाही राहू तर आपल्याला त्या गोष्टीचा परिणाम आपल्या मनावर सुद्धा होत असतो. म्हणून आपली जी अवस्था आहे ती मनाची अवस्था निरंतर जागृत राहायला हवी. प्रत्येक वळणावळतावरती, प्रत्येक टप्प्यावरती आपली जी अवस्था आहे ती जागृत राहील तर आपल्या हाताने कोणतेही वाईट परिणाम होणार नाहीत आणि आपण वाईट मार्गाचा अवलंब करू शकणार नाही. म्हणून आपली जी मनाची चित्ताची जी अवस्था आहे ती निरंतर जागृत राहायला हवी आणि अकुशल वासनावर तेव्हाच नियंत्रण मिळू शकते जेव्हा आपण जागृत राहू. म्हणून अकुशल वासनावर नियंत्रण करण्याकरता मनाची चित्ताची एकाग्रता ही निरंतर जागृत राहायला हवी. ही आहे सम्यक स्मृती. आता आपण बघितलं आहे की सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्मांत, सम्यक व्यायाम, सम्यक आजीविका, सम्यक स्मृती हे जे मार्ग सांगितले आहेत, हे मार्ग करीत असताना आपल्याला लोभ, द्वेष, आसक्ती, अविद्या ह्या सर्व गोष्टी आपल्यावरती हावी होत असतात. तर या गोष्टीला जे त्यांचे प्रभावीपणा आहे आपल्या मनाला हावी न होण्याकरिता गौतम बुद्धांनी सम्यक समाधी सांगितलेला आहे. आपली चित्ताची जी अवस्था आहे कुशल असायला हवी. आठवे अष्टांगिक मार्ग आहे सम्यक समाधी. समाधीचा अर्थ होते एकाग्र चित्त अवस्था, पण सम्यक समाधीचा अर्थ होते की कुशल एकाग्र चित्तता, म्हणजे आपली जी अवस्था आहे ती कुशल कर्माला अनुसरून राहायला हवी, कुशल कर्माला अनुसरण राहायला हवी, जेणेकरून जे आपण जे कर्म करू ते श्रेष्ठ कल्याणकारी होतील.
तर ह्या सर्व अष्टांगिक मार्गाचे जर आपण पालन केले तर आपले जे उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाला अनुसरून आपण पालन करू शकू आणि ते योग्य मार्गापर्यंत आपण पोहोचू शकू. आणि जीवनामध्ये जे दुःख आहे त्या दुःखाला दूर करण्याकरिता आपल्याला जे मार्ग सांगितलेला अष्टांगिक मार्ग, त्याचे अनुपालन करा आणि आपल्या जीवनाला मुक्ती मिळू शकते. आपल्या जीवनाला अनुसरून आपण योग्य उद्दिष्टांपर्यंत पोहोचू शकतो. हे जे आपला गौतम बुद्धांनी जे अष्टांगिक मार्ग सांगितलेले आहेत आणि 10 पारमिता आहेत, ह्या सर्व गोष्टी पंचशील आहेत, ह्या सर्व गोष्टीचे आपण अनुपालन करायला हवे. आणि ह्या गोष्टी फक्त बोलण्याला नाही तर ह्या गोष्टी आपण जीवनामध्ये आत्मसात करायला हवे. कारण की जेव्हापर्यंत आपण ह्या गोष्टी आत्मसात करू नाही तेव्हापर्यंत याचा परिणाम आपल्याला मिळणार नाही. आपण म्हणून देतो फक्त की त्रिशरण म्हणतो, पंचशील म्हणतो, अष्टांगिक मार्ग आहेत, आर्यसत्य आहेत, सर्व गोष्टी पारमिता आहेत, ह्या सर्व गोष्टी आहेत, पण याचे फक्त आपल्याला नाव माहीत आहेत. पण आपण जर आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात करत आहोत का ह्या गोष्टी आत्मसात करून तेव्हा त्याचा परिणाम मिळेल. तर जी आर्यसत्य आहेत गौतम बुद्धांनी दिलेल्या ज्या बौद्ध धर्माच्या त्याला पाया म्हटलं जाते. जीवनात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःखाचे निवारण आहे आणि दुःखाचे निवारण करण्याकरता जो अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे त्याचे अनुपालन करणे हे महत्त्वाचे आहे. मनुष्य समाजाला आज आपण बघत असतो की या जगामध्ये जे काही अंधकार आहे, अहिंसा आहे, त्याला दूर करण्याकरिता गौतम बुद्धांनी जो आपल्याला मार्ग सांगितलेला आहे आणि त्या मार्गाच्या आपण स्वतः त्याचे अनुपालन करून आणि त्यांनी जे जे मार्ग त्याला सांगितलं आहे ते पूर्ण मनुष्याला त्यांना जागृत करून देणे, त्यांना सांगणे हे सर्व मनुष्यजातीचे कर्तव्य आहे. नमो बुद्धाय, जय भीम.